तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणीत उरसाची लगबग सुरू. तीन ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत उरसाचे आयोजन. उरूस उत्सव कमिटीचे चेअरमन बाळासाहेब देसाई सरकार यांची माहिती. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या निपाणी येथील संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित दर्गा निपाणी येथील हजरत पिराने पीर दस्तगीर साहेब यांचा उरूस तीन ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत भरवण्यात येणार आहे. उरूसनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संबंधीची माहिती चव्हाण वारस उरूस उत्सव कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई सरकार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या बैठकीत बाळासाहेब देसाई सरकार यांनी उर्साविषयीच्या नियोजनासंबंधी विस्तृतपणे माहिती दिली. हा उरूस सर्वधर्मीय नागरिक एकत्र येऊन साजरा करतात. यापूर्वीचे उरूस शांततेत पार पडले आहेत. यानंतरही ही परंपरा कायम राखण्यासाठी चव्हाण वारसदार प्रयत्न करतील. मंगळवारी तेवीस सप्टेंबरला ताशा सनई वादनासह उरसाला प्रारंभ होईल. तीस सप्टेंबरला चुना चढवण्याचा कार्यक्रम, दोन ऑक्टोबरला चव्हाण वारसाच्या हस्ते मंडप चढवण्याचा कार्यक्रम, त्यानंतर तीन ऑक्टोबरला बेडीवाल्यांचा उरूस, चार तारखेला भर उरूस, पाच ऑक्टोबरला खारीक व उदीचा कार्यक्रम, सहा तारखेला मानाचे फकीर यांची रवानगी व भंडारखाना कार्यक्रम करण्यात येणार आहे. बुधवारी आठ ऑक्टोबर रोजी चव्हाण समाधीस अभिषेक व गोडा नैवेद्य करून उरसाची सांगता करण्यात येणार आहे. उरसानिमित्त जिजामाता चौक येथे दिनांक तीन व चार ऑक्टोबरला भव्य आतषबाजीचा कार्यक्रम होणार आहे. चार तारखेला सकाळी नऊ वाजता आंबेडकर नगर येथे जनरल बैलगाडी शर्यती, जनरल घोडाबैल व जनरल घोडागाडी शर्यतीचं आयोजन, तर रात्री साडेनऊ वाजता कवालीचा जुगलबंदीचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी पाच ऑक्टोबरला दुपारी तीन वाजता श्री संत बाबा महाराज चव्हाण कुस्ती मैदान, म्युनिसिपल हायस्कूल, निपाणी येथे कुस्ती स्पर्धा होणार आहे. सर्व भाविकांनी उरूस उत्साहात शांततेत पार पाडण्याचं आवाहन चव्हाण वारस बाळासाहेब देसाई सरकार यांनी केलं आहे. या प्रसंगी जयराम मिरजकर, पृथ्वीराज चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर आभार रणजितसिंह देसाई सरकार यांनी मानले.
उरूस उत्सव या वर्षी शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून ते रविवार दिनांक पाच ऑक्टोबरपर्यंत भरवण्यात येणार आहे.
त्या अनुषंगाने प्रतिवर्षी जसं सर्व धार्मिक कार्यक्रम असतात त्या जाहिरातीमध्ये आम्ही सगळे दिलेले आहेत. म्हणजे तेवीस तारखेपासून ॲक्च्युली ते विधीला सुरुवात होते. तेवीस नऊ दोन हजार पंचवीस संत बाबा महाराज चव्हाण मूळगादी चव्हाणवाडा व दर्गा देवस्थान येथे ताशा सनई वादनास सुरुवात होते. त्यानंतर तीस नऊ दोन हजार पंचवीस चव्हाण वारसांच्या हस्ते चुना चढवण्यात येतो. दोन दहा दोन हजार पंचवीस चव्हाण वारसांच्या हस्ते मंडप चढवला जातोय. त्यानंतर तीन तारखेला गंध गंध चव्हाणवाड्यातून पहाटे मिरवणुकीने निघतो, बेडीवाल्यांचा उरूस त्याला म्हटलं जाते. त्यानंतर चार तारखेला भर उरूस चव्हाणवाड्यातून मिरवणुकीने गणे वाजत जातोय आणि तो चढवला जातो. त्यानंतर पाच तारखेला सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत खारीक दुधी देण्याचा कार्यक्रम, म्हणजे पूर्वी महाराज आमचे तो खारीक दुधी द्यायला बसायचे, आता चव्हाण वारस पृथ्वीराज चव्हाण बसतात. त्यानंतर सहा तारखेला मानाच्या फकीरांची रवानगी आणि आठ तारखेला पाकळणी, जे घोडा नैवेद्य, दर्ग्याला अभिषेक, जे उरसाची समाप्ती असा कार्यक्रम हा असतोय. त्यात नैवेद्य जातेवेळी चव्हाणवाड्यातून तीन तारखेला व चार तारखेला चव्हाणवाडा जिजामाता चौक इथे आतिषबाजीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. त्यानंतर भर उरसा दिवशी कव्वालीचा कार्यक्रम असतो. त्याचप्रमाणे चार तारखेला भव्य जनरल गाडी बैलगाडी शर्यत, जनरल घोडा बैलगाडी शर्यत, जनरल घोडागाडी शर्यत अशी ठेवलेली आहे. त्यानंतर आमची पैलवान मंडळी दर्गा तालमीच्या वतीनं भव्य कुस्तीचे मैदान पाच तारखेला तीन वाजता संत बाबा महाराज चव्हाण कुस्ती मैदान म्युनिसिपल हायस्कूल इथं ठेवण्यात येणार आहे. असा हा कार्यक्रम. कारण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांना सुद्धा आम्हाला सांगायचं आहे की उरूस उत्साहात, आनंदात आणि शांततेत पार पाडायला सहकार्य करावं.
आमचे सर्व कमिटी मेंबर्स पण आहेतच. प्रतिवर्षाप्रमाणे तेही सगळे त्या सेवेमध्ये सात आठ दिवस असतात. त्यानंतर नगरपालिका त्यांनी स्वच्छता, लाईट, पाणी सगळं पुरवतात. पोलीस खातं आपलं कर्तव्य त्यांनी बजावतात. चोर किंवा यात्रेमध्ये दंगा धोपा होऊ नये याकरिता पोलीस बंदोबस्त चार पाच दिवस असतो. यावेळेला देखील या सर्व मंडळींनी सहकार्य देण्याचं आम्हाला माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे ते लोक सगळे करतील. आता बैलगाडीच्या शर्यतीत ती कमिटी आमची असते आंबेडकर नगरची. त्यानंतर कुस्तीच्या सुभाषांना, पितांबरांना हे सगळे लोक कुस्ती कमिटीकडे असतात. म्हणजे जिकडे तिकडे त्या त्या कमिट्या काम करत असतात. आणि आपण सर्वजण आम्हाला प्रतिवर्षी पत्रकार या नात्यानं आपण वारंवार बातम्या देऊन चांगलं सहकार्य करताय, याबद्दल उरूस उत्सव कमिटी व चव्हाण वारसांच्यातर्फे आपल्या सर्वांचं पहिल्यांदा आम्ही धन्यवाद देतो. यावेळेला देखील वरचेवर आपण बातम्या देत राहा. ज्या त्यावेळेच्या आपल्याला मी फोटो आणि बातम्या देतो त्या त्यावेळेला ते देत राहा.
यावेळी पृथ्वीराज चव्हाण, सुजय देसाई, राजूबाबा निपाणकर, रणजित देसाई, संग्राम देसाई, विवेक मोकाशी, शरदचंद्र मळके, बाळासाहेब पोद्दार, संजय माने, शामराव कांबळे, जयराम मिरजकर, प्रभाकर पाटील, उदय माने, बाळासाहेब सुतार, सीताराम कांबळे, सुभाष कांबळे, डॉक्टर सचिन काटकर, योगेंद्र शहा, अतिश शिंदे, विश्वास माळी, सुजित गायकवाड, प्रवीण हेगडे, निलेश पावले, शीतल बुडके, आजम गवंडी आदी उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.